दीपावली म्हणजे चैतन्याचा, मांगल्याचा आणि उत्साहाचा सण. आज नरक चतुर्दशीनिमित्त घराघरामध्ये अभ्यंग स्नान, फराळाचे पदार्थ आणि फटाके असं वातावरण होतं. मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे. या पार्श्वभूमीवर आज पूजेच्या साहित्यानं बाजारपेठ सजली होती. तर पूजेचं साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांची बाजारात मोठी गर्दी झाली होती. दरम्यान आज दीपावलीच्या पहिल्याच दिवशी व्यापारी वर्गाकडून लक्ष्मीपूजन मोठ्या उत्साहात झालं. फटाक्यांची जोरदार आतषबाजी आणि शुभेच्छांच्या वर्षावात व्यापाऱ्यांनी लक्ष्मीपूजन केल्यानं सर्वत्र उत्साही आणि उत्सवी वातावरण निर्माण झालं होतं. लक्ष्मीपूजन हा दीपावली सणाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. याचा उद्देश प्रत्येक कुटुंबाला समृद्धी, स्थिरता, प्रगती, भरभराट लाभणं हाच असतो. मंगळवारी सायंकाळी लक्ष्मीपूजन आहे. या पार्श्वभूमीवर बाजारपेठ सजली असून पूजेचं साहित्य मोठ्या प्रमाणात बाजारात उपलब्ध झालंय. तर खरेदीसाठी नागरिकांची दिवसभर मोठी गर्दी झाल्याचं चित्र होतं. पूजेसाठी लागणारी झेंडूची फुलं आज मोठ्या प्रमाणात ठिकठिकाणी विक्रीसाठी आणली होती. सुमारे शंभर रुपयांपासून दीडशे रुपये प्रति किलो याप्रमाणे या झेंडू फुलांची विक्री झाली. तर लक्ष्मीच्या पूजेसाठी लागणाऱ्या पाच फळांची विक्रीही आज जोरदार झाली. त्यासाठी फळ विक्रेत्यांनी आपली दुकानं सज्ज ठेवली होती. पाच फळांची प्लेट साधारण पन्नास रुपयांपासून दीडशे रुपयांपर्यंत उपलब्ध होती. त्याचबरोबर आज नारळाचीही विक्री मोठ्या प्रमाणात झाली. गेल्या सहा ते आठ महिन्यांपासून विविध कारणांमुळे नारळांचं उत्पादन घटलंय. मात्र मागणी वाढत असल्यानं नारळाच्या दरात मोठी वाढ झाली आहे. प्रति नग पस्तीस ते पन्नास रुपयांपर्यंत नारळाचा दर पोहोचलाय. तरीही नागरिकांनी तितक्याच उत्साहात श्रीफळाची खरेदी केली. त्याशिवाय पान सुपारी, हळदी कुंकू, कर्दळी, ऊस, अगरबत्ती यासह अन्य पूजेच्या साहित्याची मोठी खरेदी आज नागरिकांनी केली. दरम्यान लक्ष्मीपूजनानिमित्त व्यापारी वर्गात आनंदाचं वातावरण होतं. सकाळपासून व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानांची स्वच्छता करून विविध रंगी रांगोळ्या साकारल्या. त्याचबरोबर लक्ष्मी आणि गणपती यांची विधिवत पूजा केली. पंचामृत, नारळ, फुलं, फळं, गंगाजल अशा पूजा साहित्यानं दुकानामध्ये धार्मिक वातावरण निर्माण झालं होतं. यावर्षी प्रदोष अमावस्या असल्यानं मंगळवारी सायंकाळी लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त आहे. तरीही अमावस्येच्या मुहूर्तावरच अनेक व्यापाऱ्यांनी लक्ष्मीपूजन आजच केलं. लक्ष्मीपूजनानंतर फटाक्यांची जोरदार आतषबाजी आणि शुभेच्छांच्या वर्षावात व्यापारी न्हावून गेले होते.